बातमी डोंबिवलीतून. खड्ड्यांमुळे डोंबिवलीकर आता हैराण झालेत. खराब रस्त्यांमुळे तीन अपघात झालेत. एका महिलेचा त्यात मृत्यू झालाय. वयोवृद्धाचा हात फ्रॅक्चर तर बारा वर्षाची मुलगी जखमी झाल्याची माहिती समोर येते. डोंबिवलीतील खराब रस्त्यांमुळे तीन गंभीर अपघात घडले असून एका महिलेचा यात मृत्यू झालाय तर एक वयोवृद्ध व्यक्तीचा हात फ्रॅक्चर झालाय तर बारा वर्षाची मुलगी जखमी झाल्याची माहिती समोर येते. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कल्याण डोंबिवली महापालिका रस्त्यांच्या दुरुस्तीवर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. तर या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होताना दिसतोय आणि केडीएमसी अजूनही किती बळी घेणार असा सवाल आता नागरिकांनी उपस्थित केला.
तक्रार प्राप्त झाली आहे की एका अ, व्यक्तीचा हात तुटलेला आहे ऍक्सिडेंट होऊन आणि एक महिला जुलैमध्ये मयत झाली आहे असं त्याच्यात नमूद केलं आहे. गरीबाच्या वाड्याच्या रस्त्याचं काम, कॉन्क्रिटिंगचं काम एम एम आर डी ए मार्फत चालू आहे. आम्ही तात्काळ एम एम आर डी एला पत्र लिहिलं आहे आणि लवकरात लवकर कॉन्क्रिटिंगचं काम कंप्लीट करण्याबाबत सूचना दिलेली आहे.